व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. काही जण असे आहेत की ते कांड तर खूप करतात, मात्र असं दाखवतात हे आपण खूप साळसूद आहोत. अशा लोकांसाठी हिंदीमध्ये एक कहावत आहे, म्हणजे मराठीत आपण ज्याला म्हण म्हणतो त्याला हिंदीमध्ये कहावत म्हणतात, सौ चुहे खा के बिल्ली निकली हज को. म्हणजे अनंत पाप करायची आणि मग म्हणायचं की हे गंगे मा, माझे पाप धुवून दे. तिला तेवढं एकच काम आहे का हो? तुम्ही पाप करायचे आणि तिला सांगायचं माझे पाप धुवून दे म्हणून. नाही होत असं, असं होऊच शकत नाही. त्यासाठी आतून मन निर्मळ असणं गरजेचं आहे आणि आपण केलेल्या कृत्याचा आपल्याला पश्चाताप असणं गरजेचं आहे. आपल्या ग्रंथांमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे, वेदांमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे. जेव्हा तुम्हाला तुमच्या निर्मळ मनातून पश्चाताप होतो, त्या पश्चातापाच्या अग्नि ज्वालांमध्ये जेव्हा तुम्ही धगधगत असता, ज्या तुम्हाला भाजता, तुम्ही होरपळून निघता त्यात, तेव्हा कुठे तुमचं शुद्धीकरण व्हायला सुरुवात होते. पण त्यासाठी सत्सद विवेक बुद्धी जागृत असणं गरजेचं आहे. महाशिवरात्रीला मटण खाऊन बिर्याणीचा फुक्का जोडून तेही दुसऱ्याच्या पैशावर फुकटात, पश्चातापाचा अग्नी कसाच प्रज्वलित होईल अंतर्मनात? नाही होणार. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला तर माहिती आहे आपण काय काय कांड केलेले आहेत ते, पण इमेज तर चांगली दाखवायची आपल्याला आपली. मग अशा वेळी काय करायचं, बघा बघा मी किती चांगला आहे हो, मी खूप सज्जन आहे हो, कोणी ही दुनियाच फार खराब आहे. तेव्हा प्रत्येक जणाला असं अनेकदा वाटतं बघा की आपण खूप चांगले आहोत, आपण खूप सभ्य आहोत, आपण खूप सज्जन आहोत, सगळे समोरचा नालायक. आणि नेमकं माझ्या बाबतीतच असं का होतं की मला सगळे हलकटच भेटतात? असं नसतं. आपणही कुठेतरी माती खाल्लेली असते आणि तेच आपल्याला भोगावं लागतं. आपले कर्मच मागं मागं येत असतात आपल्या. नियती नजर ठेवून असते हो प्रत्येक गोष्टीवर, आणि त्याच्यामुळे दणके आणि फटके बसत असतात. अनेक जण म्हणतात स्वर्ग नरक अमक तमक हे ते. आमचं म्हणणं असं आहे, तुम्ही केलेल्या कर्माचं जे फलित आहे ते तुम्हाला इथेच फेडायचं आहे. म्हणजे चांगलं असो का वाईट असो, ते इथंच मिळणार आहे बॉस. कोणी बघितला स्वर्ग आणि कोणी बघितला नरक? ठीक आहे, आपल्या गरुड पुराणामध्ये काही या बाबतीत संदर्भ आहेत, अनेक ग्रंथांमध्ये आहे, अनेक धर्म ग्रंथ जे आहेत त्याच्यात आहे. पण हे तर आपण मान्य करू शकतो ना <clears throat> की आपले कर्म आपला पाठलाग सोडत नाहीत. आता बघा, हा maharashtraचा जो नवीन डाकू आहे, शरद पवारांचा नातू rohit pawar, याच्या बाबतीमध्ये ती म्हण परफेक्ट आहे, सौ चुहे खाके बिल्ला निकला हजको. पण हज करून आल्यावर सुद्धा हा बोक्या डाके टाकणारच आहे, हा बोक्या लुटालूट करणारच आहे. हे सुधारणाऱ्यातली नाही आहेत, ह्यांचं बाळकडूच ते. अहो, यांना कदाचित ज्या शाळेमध्ये पाठवलेलं असेल त्या शाळेच्या शिक्षकांना सुद्धा धमक्या दिल्या असतील. हे ते गणित बिणित सोड, खायचं कसं ते शिकव आधी, पैसे कसे खायचे, कुठून खायचे, दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या कशा झाडायच्या हे शिकव. इथून ट्रेनिंग झालेली असणार आहे यांची, त्याच्याचमुळे हे असे वागतात. मित्रांनो, यांनी एक खूप मजेशीर स्टेटमेंट केलं आज रोहित पवारांनी, आणि याच स्टेटमेंटचा आपण फडशा पाडणार आहोत आज. फडशा पाडणार आहोत इन the sense की याची उहापोह बघूया थोडासा याचा. तेव्हा हे इंटरेस्टिंग आहे प्रकरण जरा बरं का, तुम्हाला सुद्धा हे ऐकून थोडासा शॉक बसेल की हे काय बोलला हा बाबा म्हणून, पण ऐकणं गरजेचं आहे, हे खरंच गरजेचं आहे. म्हणजे बघा, राजकारण माणसाला कसं पलट्या मारायला लावतं, राजकारण माणसाला कसं नालायक बनवतं, निर्लज्ज बनवतं, निर्ढावलापणा कसा वाढतो माणसातला ते आज कळणार आहे तुम्हाला. तेव्हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणे हात जोडून विनंती आहे मित्रांनो, आपण सामाजिक भावना जपत सेवाभावी वृत्तीने निस्वार्थपणे जे समाजासाठी थोरा मोठ्यांकडून आशीर्वाद प्रेरणा घेऊन कार्य करत आहोत, त्या कार्याच्या व्हिडिओची एक छोटीशी झलक तुमच्या समोर ठेवतोय, तेवढी प्लीज एकदा बघून घ्या.
प्रिय बंधू भगिनींनो आणि मातांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे नेहमीच अनेक गरजूंना, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना, गरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच हलाखीच्या स्थितीत असलेले कॅन्सरग्रस्त रुग्णांचे उपचार, औषध आणि त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची सेवा मनोभावे देत आहोत. हे सगळे गरजू आपलेच बांधव आहेत. आपणास विनंती आहे की त्या सर्व गरजूंची चिंता मिटवण्यात आणि त्यांना आधार देण्यात प्रभू श्रीरामाचे नाव घेऊन आपल्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जमेल तसे योगदान नक्की द्यावे, ही कळकळीची विनंती.
मित्रांनो, या सत्कर्मामध्ये आपण देखील सहभागी व्हावं ही आमची खरंच मनापासून कळकळीची विनंती आहे, प्रामाणिक इच्छा आहे. त्याचं कारण असं आहे की ही यंत्रणा खूप मोठ्या प्रमाणावर आपण राबवत आहोत, खूप ठिकाणी पोहोचत आहोत, अनेकांचे अश्रू पुसत आहोत, अनेकांना आधार देत आहोत. मात्र कुठेतरी आम्हाला सुद्धा असं वाटतं की आपल्यासोबत आपल्या पाठीशी कोणीतरी उभं असावं, जेणेकरून हे कार्य करायला अजून हुरूप येईल, अजून ऊर्जा येईल. मित्रांनो, अनेक जण
डोळ्यांमध्ये आस घेऊन आपल्याकडे बघत आहेत, त्यांच्या नजरा आपल्याकडे लागलेल्या आहेत की कधी हे लोक येतील आणि आधार देतील. तेव्हा आपल्या इच्छेनुसार, मर्जीनुसार त्या लोकांसाठी, त्यांना आधार देण्यासाठी, त्यांना नवीन उभारी देण्यासाठी तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान दिल्या दिलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर करता येईल ते नक्की करा. ट्रान्झॅक्शनचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर पाठवा, म्हणजे त्याची पावती बनवून ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. मन मोठं करा मित्रांनो, श्रीरामाचं नाव घ्या आणि त्या अडले नडलेल्यांना आधार द्या. चला मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया. अठ्ठावीस तारखेला दादांचा अपघात झाला, अजित दादांचा. अख्खा maharashtra एकीकडे शोक व्यक्त करत होता, हळहळ व्यक्त करत होता. मात्र एक कुटुंब असं होतं जे षडयंत्र रचण्यामध्ये मग्न होतं. तो एक कार्यक्रम मी मध्यंतरी बघितला होता, एक कवितांचा कार्यक्रम होता. नावाजलेले कवी आहेत, मला आत्ता नाव आठवत नाही त्यांचं, माफ करा. पण त्यांच्या कार्यक्रमाचं जे टायटल आहे ना ते अजूनही आठवतंय मला. त्या कार्यक्रमाचं टायटल होतं कुटुंब रंगले काव्या. फक्त कवितांचा कार्यक्रम, खुमासदार कविता होत्या सगळ्या. तसंच अजितदादा पवार यांच्या ऍक्सिडेंट नंतर, त्यांच्या निधनानंतर ज्या बातम्या सुरू होत्या त्या बातम्यांच्या पार्श्वभूमीवर या पवार कुटुंबाच्या ज्या हालचाली सुरू होत्या त्यावरून एक टायटल डोक्यात आलं, पवार कुटुंब रंगले राजकारणात. खरंय हे. अहो इकडं दादांचा पोस्टमार्टम होत नाही तर या लोकांनी लगेच राजकारण करायला सुरुवात केली. rohit pawar समोर आले आणि रोहित पवारांनी लगेच अनाऊन्स सुद्धा करून टाकलं की दादा गेले, खूपच वाईट झालं, एक चांगला माणूस गेला, कामाचा माणूस गेला, मात्र आता इथून पुढे ही सगळी जबाबदारी आमच्यासारख्या युवा नेत्यांच्या खांद्यावर आहे आणि आता आम्ही पुढे नेणार आहोत, आम्ही हे करणार, आम्ही ते करणार. घोषित करून टाकले लगेच स्वतःला बॉस म्हणून. तिकडे supriya sule करवलीसारख्या मिरवत होत्या अंत्यसंस्काराच्या वेळी. हे म्हणत होते की आता सगळी जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे म्हणून. काय चालू होतं हे? अरे पोस्टमार्टम तर होऊ द्यायचा होता ना त्या माणसाचा. sunetra pawar यांनी शपथ घेतली, याचा यांना पोटशूळ आहे, बर्नॉल मुवमेंट चालू आहे अजूनही. ट्रकच्या ट्रक मागवले असतील तिकडे baramati मध्ये बर्नॉलचे. हो पोटशूळच तेवढा असेल, बद्धकोष्ठ झालं असेल तर सांगता येत नाही. मुळव्याध ठणकत असेल रोहित पवारचा. त्याला राज्यमंत्री व्हायचं होतं. यांचं प्लॅनिंगच ते होतं की आता दादा नाहीये, सुनेत्रा वहिनी काय करणार करून करून राजकारणामध्ये, बरोबर ना? चलो सुप्रिया को राष्ट्रीय अध्यक्ष बना देते.
rohit pawar लगेच राज्यमंत्री, जयंत पाटील अर्थमंत्री, हे यांचं प्लॅनिंग चालू झालेलं होतं, हे यांचं षडयंत्र सुरू झालेलं होतं. हे वहिनींनी ओळखलं. कसं ओळखलं असेल? साधी गोष्ट आहे, अजितदादा पवार हे मोडलेले मुरब्बी राजकारणी होते. सांगितलंच असणार आहे आपल्या पत्नीला की असे असे ही मंडळी आहेत बघ, आणि त्यांनी का डोळ्यांनी बघितलं नाही गेली तीन वर्षे कसे वागत होते दादांसोबत, किती घालून पाडून बोललेले हे दादांना गेल्या तीन वर्षामध्ये. हे काय वहिनींनी बघितलं नसेल का? त्यांना जाणीव आहे या गोष्टीची, त्याच्यामुळे त्यांनी योग्य डिसिजन घेतला. त्यांनी त्यांनी योग्य डिसिजन घेतला आणि त्यांनी व्यवस्थितपणे गटनेते पद बनून सगळ्यांची कोंडी करून टाकली, इकडच्यांची सुद्धा आणि तिकडच्यांची सुद्धा. घ्या करा मारा कोलांट एवढ्या, बघा कशी पक्षांतर्गत कारवाई होते मग. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, शपथविधी, उपमुख्यमंत्रीपद. अरे काय बॉस, सुप्रिया सुळेंचा चेहरा तेव्हा बघण्यासारखा झाला होता बॉस. या आयुष्यामध्ये मी इतका निराश, हताश, गळपाटलेला चेहरा कधीच कोणाचा बघितलेला नव्हता, असा तो सुप्रिया सुळेंचा चेहरा होता. तितकाच निराश, गळपाटलेला, हताश चेहरा रोहित पवारचा होता. हाच रोहित पवार काय म्हणतोय आता बघा, कसा भामटेपणाचा कळस आहे हा. आजचं राजकारण हे किळसवाणं आणि घृणास्पद झालंय. बघा कोण बोलतंय आणि काय बोलतंय, किळसवाणं आणि घृणास्पद. या राजकारणापुढं माणसाच्या जीवाची किंमत अक्षरशः शून्य झालेली आहे. भोपळा जो ह्यांना महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये मिळालाय, भोपळा शून्य. छक्के पंचे करता येणं हाच राजकारणाचा बेसिक निकष असेल तर चांगल्या व्यक्तीने खरंच राजकारणात राहावं का, असा प्रश्न माझ्यासारख्याला पडल्याशिवाय राहत नाही बाबा. ओ गो माझी माय लेकरू, काय गो दुःख व्हायलं गो लेकाला. अरे रे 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 ओ बाळा, उलू उलू उलू, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, आपण तुला आहे ना baramati ॲग्रोची अजून एक कंपनी टाकू घेऊ. हा, अरे काय धंदे हा, थोडी तर लाज लज्जा शरम काही तर बाळगायची ना. आत्ता नुकताच सुप्रीम कोर्टानं दणका दिला ना एम सी एला, तुम्हाला तोंड घशी पाडलं ना, याचिका मागं घ्या नाही तर फेटाळून लावतो, रद्द करतो म्हणून, तरी अजून अक्कल आलीच नाही का? काय बोलताय? राजकारण किळसवाणे आणि घृणास्पद झाले. कोणी केलं हो? कोणी केलं? विचारा ना जरा आजोबांना, जातीपातीचं विष कोणी कालवलंय समाजामध्ये? अरे समाजाचं सोडा हो, तुम्ही स्वतःचं घर सोडलं नाहीये. एखादा राक्षस सुद्धा आहे ना, हे जर कुठं शिकारीला निघाला किंवा कोणाला खायला जर निघाला ना, तर स्वतःचं घर सोडतो.
ह्यांनी तर स्वतःचं घर सुद्धा सोडलं नाही. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान चाळीस वर्ष ज्या महिलेने अजितदादांसोबत संसार केलाय असा सुनेत्राताई पवार, सुनेत्रा वहिनी पवार यांना बाहेरून आलेले पवार, बाहेरची सुनबाई असं म्हणताना काहीच कसं वाटलं नसेल. आणि हे म्हणतात किळसवाणं आणि घृणास्पद राजकारण झालंय. मग ते काय होतं? ते फार शोभनीय होतं, हम्म ते फार गौरवान्वित होतं. त्यांना काय अभिमानानं छाती फुगवून आणायची होती का, जशी अमोल कोल्हेची फुगली होती आणि तो फिरी फिरी हसत होता. जेव्हा त्याच्या बायकोला कोणी असं बोलेल ना की हे तू बाहेरून आली, तू मध्ये बोलायचं नाही आमच्यात, तेव्हा त्याला कळ, तेव्हा डोकं ठिकाणावर येईल आणि मग त्याला आठवय की आपण वहिनींवर इतकं घाण हसलो होतो तेव्हा. ह्यांची लायकी आहे का हो? एकीकडे म्हणायचं आम्ही स्त्रियांचा आदर करतो, महिलांचा सन्मान करतो, आणि दुसरीकडे म्हणायचं की तुम्ही बाहेरून आलेले आहात. हे यांचं पुरोगामित्व. आणि हे म्हणतात की राजकारण किळसवाणे झालंय, तुम्हीच केलंय. पुढचं, माणसाच्या जीवाची किंमत अक्षरशः शून्य झाली आहे. यस, करेक्ट बोललात तुम्ही अगदी. हा मुद्दा मला खूप दिवसांपासून मांडायचा होता. खूप दिवस झाले की हा मुद्दा कधी एकदा मांडतो असं मला झालेलं होतं. रोहित पवारचं म्हणणं असं आहे की माणसाच्या जीवाची किंमत शून्य झाली, तुम्हीच केलेली आहे रे. अरे तुमच्या सारख्यांनीच केलेली आहे. आ? गेले तीन चार वर्ष तुम्ही अजितदादा पवार, sunetra pawar, पार्थ पवार, जय पवार यांच्यावर काय काय आरोप केलेले तुम्हाला कळत नाही का? आठवत नाही तुम्हाला काही? हम्म supriya sule काय काय बोललेले आहेत, sharad pawar काय काय बोललेले आहेत, वहिनींपासून दादांपर्यंत प्रत्येकाच्या उखाळ्या पाखाळ्या तुम्ही काढलेल्या आहेत, काय काय टोमणे मारलेले आहेत तुम्ही एकमेकांना. जय पवार, पार्थ पवार, sunetra pawar आणि ajit pawar हे एकीकडं, आणि अख्खे पाच पंचवीस पवार तिकडं एकीकडं, वाळीत टाकल्यासारखं केलं होतं ना तुम्ही अजितदादांना. अहो एवढंच काय, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी अजितदादांच्या ज्या मातोश्री आहेत त्यांना सुद्धा फितवायला supriya sule गेलेल्या होत्या, त्यांना सुद्धा तटस्थ राहण्यासाठी त्यांनी जबरदस्ती केलेली होती तेव्हा. हे घाणेरडं राजकारण नाहीये, हे किळसवाणं राजकारण नाहीये, हे दळभद्री राजकारण नाहीये. आज तुम्ही म्हणता कामाचा माणूस गेला, आमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, आमचे दादा असे होते, आमचे दादा तसे होते, आमचं हे होतं, आमचं ते होतं. आता किंमत कळतीये तुम्हाला? जेव्हा जिवंत होते तेव्हा त्यांच्या प्राणांची किंमत शून्य होती, त्यांच्या अस्तित्वाची किंमत शून्य होती का? हेच आपल्या समाजाचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे मित्रांनो, की मनुष्य आयुष्यभर कशासाठी झटत असतो तर फक्त चार शब्द ऐकण्यासाठी. नाही रे, तो खूप चांगला आहे, बस यासाठी खटपट चालू आहे ना माणसाची. पण दुर्दैव बघा मित्रांनो, मेल्याशिवाय कोणीच हे चार शब्द एखाद्याबद्दल बोलतच नाही. आणि मेल्यानंतर म्हणतात नाही रे चांगला होता बिचारा, बरा होता.
म्हणजे तुमच्या चांगुलपणाचं शाब्दिक शिफारस प्रमाणपत्र हे तुमच्या मृत्यूनंतर मिळतं, जिवंतपणे मिळत नाही तुम्हाला. आणि तुम्ही ओरडताय माणसाच्या जीवाची किंमत शून्य झाली आहे म्हणून. मग जेव्हा अजित दादा हयात होते तेव्हा त्यांची का किंमत केली नाही पवार साहेबांनी? मुख्यमंत्री बनण्याचा चान्स अजित दादांकडे होता, का डावलण्यात आला? राष्ट्रीय अध्यक्ष बनण्याचा चान्स अजित दादांकडे होता, का डावलण्यात आला? पुत्री प्रेमासाठी. rohit pawar, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या अजित पवारांना शरद पवारांनी ग्रूम केलं इतकी वर्ष, ते दोघं एकत्र होते राजकारणामध्ये, तरी सुद्धा दादांना प्रत्येक वेळी डावलण्यात आलं आणि त्यांना maharashtra च्या राजकीय पटलावर व्हिलन ठरवण्यात आलेलं आहे. इतक्या वर्षांचा सहवास, इतक्या वर्षांचा कार्यकाळ एकत्र घालवल्यानंतर सुद्धा आपल्या मुलीसाठी sharad pawar जर असं वागू शकतात, असं करू शकतात, तर हे नव्या डाकू सोबत सुद्धा होऊ शकतं. rohit pawar, फुंकून फुंकून ताक प्यावर का? पुढं काय म्हणतात हे? छक्के पंजे करता येणं हाच राजकारणाचा बेसिक निकष असेल तर चांगल्या व्यक्तीने खरंच राजकारणात राहावं का? राजकारणात तुम्ही चांगलं आहे? तुम्ही तरी आहात का? तुम्ही आहात का चांगले राजकारणामध्ये? तुम्ही काय काय केलेले कांड हे काय लोकांना माहित नाही का? कर्जत जामखेडमधले चाळीस कुटुंब तुम्ही उद्ध्वस्त करून टाकलेले आहेत. ईडीच्या नोटिसा बसल्यात त्या बिचाऱ्या गरीब शेतकऱ्यांना, त्यांची पोरं परागंदा झालेली आहेत, फरार झालेली आहेत, पोलिस शोधतायत त्यांना. तुमची बाप आहेत ही सगळी. baramati ॲग्रोचा घोटाळा कोणी केला हो? शिखर बँकेचा घोटाळा कोणी केला पंचवीस हजार कोटींचा? ईडीच्या नोटीस बसलेले आहेत. एमसीए मध्ये सुद्धा तुमची चापलुशी करायची होती तुम्हाला, ते तोंडावर पडलात तुम्ही, आणि तुम्ही चांगुलपणाच्या गोष्टी करता की चांगल्या माणसांना राजकारणात कसं राहावं ते. तुम्ही आहात का चांगले ते तपासून बघा ना अगोदर. supriya sule दहा एकर मध्ये शंभर कोटीचं वांग्याचं पीक घेतात. दोन हजार एकोणीसला त्यांचं काढून बघा शपथपत्र, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी दिलेलं, त्याच्यात त्यांनी किती इन्कम दाखवलेलं आहे ते बघा शेतकरी म्हणून. आणि दोन हजार चोवीसचं काढून बघा, त्याच्यात शून्य रुपये दाखवलेत इन्कम म्हणून. इकडे मारायलेत लोक, प्यायला पाणी नाही लोकांना marathwada मध्ये, आत्महत्या करू लागले शेतकरी पाच पाच हजार रुपयाच्या कर्जासाठी. आणि पाच वर्ष सुप्रिया सुळेंनी शेतीमधून एक बीज घेतलं नाही, एक फळ उगवलं नाही, तरी त्यांना त्यांनी आत्महत्या नाही केलेली. कारण अगोदर दहा एकरामधून शंभर कोटी खाल्लेत ना. नाही हे तुम्ही म्हणता, तुमच्यासारखे लोक जेव्हा म्हणतात ना चांगल्या माणसानं कसं राहावं राजकारणामध्ये, एकदा आरसा बघा स्वतःच्या घरी जाऊन, असेल लावलेला तर लावलेलाच असणार आहे, इटालियन, पर्शियन, फ्रान्समधून आणलेला. कारण तुम्हाला असल्या साध्या गोष्टी थोडी चालणार आहेत आमच्यासारख्या सर्वसामान्य लोक जे वापरतात तशा.
बघितलं, सौ चुहे खाके बिल्ली निकली हजको कशाला म्हणतात, हा त्यातला प्रकार आहे. आता तरी आलंय का मित्रांनो लक्षात, हे कसे भंपक, बेगडी, दुतोंडी आणि पक्के हार्डकोर श्रूड राजकारणी आहोत. श्रूड म्हणजे ह्यांना शब्दच नाहीये, यांचं वर्णन करण्यासाठी शब्द अपुरे पडतील. इतकं गलिच्छ नव्हतं maharashtraचं राजकारण अगोदर, पण हे सगळं वातावरण गढूळ करण्यामागे त्या अजाणत्या राजाचा हात आहे. म्हणजे काय आहे की मीडियाला हाताशी धरून यांनी असा फुगा फुगवला की sharad pawar श्वास घेतात म्हणून सूर्य उगवतो आणि sharad pawar श्वास सोडतात म्हणून पृथ्वी भ्रमण करते. इथपर्यंत त्यांचं महिमामंडन करण्यात आलेलं आहे. अर्थात पाकिटं वेळच्या वेळी पोहोचत होती म्हणून, आणि आत्ता सुद्धा पाकिटं पोहोचवणं चाललंय. यांचे काही बटीक असलेले पत्रकार, भांड पत्रकार अजूनही यांच्या बाजूने बातम्या लावतायत, विलिनीकरण विलिनीकरण विलिनीकरण. त्या विलिनीकरणावर सुद्धा येणारच आहोत आम्ही, परत एक व्हिडिओ त्यावर करायचाच आहे आपल्याला. मात्र तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये दाखवून द्यायचं होतं की बघा डाकू कसा चोराच्या उलट्या बॉम्बा मारत फिरलाय. चोराच्या उलट्या बॉम्बाच म्हणावं लागेल ना यांना, दुसरा काय शब्द वापरायचा याला. हे दुसऱ्याला अक्कल पाजळू लागले, स्वतः काय करतात यांना कळत नाही. हा, त्या आम्ही फार धुतल्या तांदळाच्या आहोत बाबा. अरे काय लोक काय बोळ्यानं दूध पिता का बे? इतकं येड्यात नका काढू लोकांना, इतके मूर्ख नाही राहिले आता लोक पहिल्यासारखे, कळतंय सगळ्यांना सगळं. हळूहळू प्रत्येक गोष्टीचा उलगडा होत गेलेला आहे. जाहीर सभेमध्ये अजितदादा पवार यांनी सांगितलंय की काकांनी मला कितीतरी वेळा तोंडघशी पाडलेलं आहे म्हणून. अरे जो माणूस आपल्या सख्या पुतण्यासोबत असं वागू शकतो ते तुमच्या आमच्या सारख्या सर्वसामान्यांचं कायच करतील, विचार करा तुम्ही. अरे टिश्यू पेपर जसे वापरले जातात आणि फेकले जातात ना, तसे हे माणसं वापरून फेकून देतात. इतिहास आहे आजपर्यंतचा, जो जो यांच्या जवळ गेलेला आहे तसा ऱ्हास झालेला आहे. हे दुसऱ्याला कधीच मोठं होऊ देत नाही. ही यांची जुनी खोड आहे मित्रांनो. आणि हे जे व्हर्जन आहे ना, हे आत्ता तुम्हाला दाखवलं, हे नव्या डाकूचं, हे महाशिवरात्रीला बिर्याणी खाणारं, मटण खाणारं नवबीज पवार घराण्यातलं, हे आपल्या आजोबांपेक्षा जास्त खतरनाक आहे. हे त्याच्यापेक्षा दोन पावलं पुढे भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये. लागोपाठ आहे त्याच्या ओळीनं भ्रष्टाचार आहेत. एक व्हिडिओ तर इतका सणसणीत आहे यांच्या भ्रष्टाचाराचा, तथ्यांसहित आणि पुराव्यांसहित आणि डॉक्युमेंट सहितच डायरेक्ट काढावंच लागतोय बाहेर. आता काढू काढू लवकरच काढू आपण. सध्या हे थोडं एक दोन दिवस जाऊ द्या, पुराव्यांसकट कागदपत्रांसकटच काढू सगळं बाहेर आपण. ना लागलेत ना हाताला कागदपत्र, अजून काय पाहिजे? कुठल्याही पोलीस स्टेशनला जा तुम्ही, तुमचा जो ऍक्ट जो आहे इन्फॉर्मेशन ऍक्ट, त्या अंडर तुम्ही कागदपत्र मागवू शकता, कुठूनही मागवू शकता. फक्त ती कागदपत्र तुम्ही मिलिटरीकडे नाही मागवू शकत, गोपनीयतेचा प्रश्न असतो म्हणून. तेव्हा सब्र करो भाई, बहुत बडी न्यूज मिलने वाली है आप लोगों को. रोहित पवार यांच्यावर आता टांगती तलवार आहे, दोन ठिकाणावरून आहे. या दोन पैकी एका ठिकाणी तर ते अडकणारच आहे, शंभर टक्के अडकणार आहेत. कसे ते पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगेन, कारण आज आत्ता सांगायला लागलो तर खूप वेळ जाईल, त्यामुळे दोन पार्टमध्ये करूया यांच्यावर व्हिडिओ. जाता जाता फक्त एकच विनंती आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तुम्हाला वाटतं का की Rohit Pawar Sharad पवारांपेक्षा दोन पावलं पुढे भ्रष्टाचारामध्ये, किंवा हे नवीन नवीन टेक्निक आणू लागले आता भ्रष्टाचाराची? sharad pawar आणि रोहित पवार यांच्यापैकी सगळ्यात जास्त धूर्त कोण, सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी कोण, बेगडी कोण, खोटारडे कोण, या बाबतीत तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. गरज आहे या गोष्टीची, येऊ द्या लोकांसमोर, कळू द्या सगळ्यांना. जनमानसामध्ये राजकीय साक्षरता वाढत चाललेली आहे. लोक आता पहिल्यासारखे उल्लू आणि बेवकूफ नाही राहिलेले, सगळ्यांना सगळं कळतं. कळू द्या लोकांना सुद्धा तुमची मतं काय आहेत ते. बिनधास्त लिहा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं, वापरा, अधिकार गाजवा. जाता जाता विनंती आहे मित्रांनो, तुम्ही आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराच्या कार्याच्या व्हिडिओची जी झलक बघितली त्यामध्ये आपण कर्कग्रस्त रुग्णांची सेवा करतोय, त्यांच्या हलाखीच्या परिस्थितीत असलेल्या नातेवाईकांची सेवा करतोय, अन्नदान करत आहोत. जे बळीराजा आहेत, जगाचे पोशिंदे आहेत, पण ज्यांचे लेकरच उपाशी झोपायलेत अशांना आपण किराणा सामानाचे किट्स बनवून वाटप करत आहोत. त्यांची पडलेली घरं बांधून देणं, त्यांना आधार देणं, असे अनेक कामं आहे. दिव्यांगांची मदत करणं, त्यांच्या गरजा भागवणं, आपण विद्यार्थी दत्तक घेतलेले आहे, त्यांच्यासाठी आपण सेवा कार्य करत आहोत. आणि हे सगळं निस्वार्थ मनाने, सेवावृत्तीने, थोरा मोठ्यांचा आदर्श आणि प्रेरणा घेऊन करत आहोत. या सत्कर्मामध्ये आपण देखील सहभागी व्हावं अशी विनंती आहे, कळकळीचं आवाहन आहे. मित्रांनो, दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार जे योगदान द्यावं वाटतं ते निश्चित द्या, कारण आपण खूप मोठी यंत्रणा राबवत आहोत. ही राबवण्यासाठी तुमचं सहकार्य आणि पाठिंबा असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्याशिवाय प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन उचललेला हा विडा तडीस जाणं निव्वळ अशक्य आहे. तेव्हा मन मोठं करा आणि पुढे या मित्रांनो. खूप नजरा आसुसलेल्या आहे आणि आधाराची वाट बघत आहे. आपला एक रुपया देखील त्यांच्या आयुष्यामध्ये कमालीचा आमूलाग्र बदल घडवून आणू शकतो. तेव्हा कृपा करून पुढे या. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा.
आवडला असेल लाईक करा, शेअर करा, Maha Prapanch यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.